नमस्कार बालमित्र हो, आज आपण cherry खाण्याचे आरोग्यदायी फायदे पाहणार आहोत. cherry हे थंड हवामानात होणारे लाल रंगाचे आंबट गोड चवीचे एक गुठळीदार फळ आहे. याचा रंग लाल, पिवळा व क्वचित काळा असतो. या फळाचा व्यास अर्धा ते 6 इंच असतो. त्याला हिंदी भाषेतून आलू बालू म्हणतात. चेरीमध्ये पॉलिफेनॉल अँटीऑक्सिडंट असतात, जे वनस्पतीमध्ये आढळतात. तुमच्या हृदयाच्या पेशींच्या नुकसानीपासून संरक्षण करतात आणि जळजळ कमी करतात. cherry हे सर्वात फायदेशीर फळांपैकी एक मानले जाते. चेरीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. चेरीमध्ये thiamine, riboflavin, vitamin B, vitamin A, vitamin K, vitamin C, niacin, folate, लोह आणि कॅल्शियम यांसारखे अनेक महत्त्वपूर्ण पोषक तत्वांचा देखील चांगला समावेश आहे. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर चेरीचा आहारात समावेश करा. यामध्ये कमी कॅलरीज असतात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. एक कप चेरीमध्ये 100पेक्षा कमी कॅलरीज असतात. चेरीमध्ये पोटॅशियमचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे शरीरातून जास्त प्रमाणात सोडियमचे प्रमाण काढून टाकण्यात आणि रक्त पातळी संतुलित करण्यास मदत होऊ शकते. चेरीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट खराब कोलेस्ट्रॉल पातळी कमी करतात, बीपी नियंत्रित करतात आणि मुक्त रॅडिकल्सशी लढतात, त्यामुळे जळजळ होऊ शकते. बद्धकोष्ठतेच्या समस्येचे सेवन केल्याने फायदा होतो. चेरीमध्ये असलेले फायबर पोटाशी संबंधित समस्या दूर करते. चेरीचे सेवन त्वचेसाठी फायदेशीर आहे. जर तुम्ही केस गळण्याच्या समस्येने त्रस्त असतात तर चेरीचे सेवन करा. याच्या सेवनाने केसांची वाढ चांगली होते. चेरीमध्ये असलेले औषधी गुणधर्म केस मजबूत करतात, ज्यामुळे केस गळण्याची समस्या दूर होते. याचबरोबर cherry हे फळ डायरिया, अस्थमा या रोगासाठी सुद्धा लाभदायक आहे. cherry हे फळ डोकेदुखी कमी करण्यास देखील मदत करते. मळमळ आल्यास किंवा उलटी आल्यास cherry खाल्ल्याने आराम मिळतो. चेरीचे लाभ मिळवायचे असल्यास व्यक्तीने दिवसातून कमीत कमी 50 ते 100 ग्रॅम चेरीचे सेवन करावे. चेरीमध्ये व्हिटॅमिन ए असतं, ज्यामुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते आणि डोळ्यांच्या तेजात वाढ होते. चेरीमध्ये एंथोसायनिन नावाचं रसायन असतं, जे अँटीऑक्सिडंटप्रमाणे काम करतं, त्यामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत मिळते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.